नमस्ते मित्रांनो, All Tips Marathi या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग जाणून घेऊया पुढच्या दहा वर्षात कोणत्या राशीवर असणार शनीची साडेसाती. ज्योतिषशास्त्रात शनीला न्यायदेवता म्हटलं जातं. शनी प्रत्येक व्यक्तीला आपल्या कर्मानुसार फळ देतो. शनी हा सर्वात हळूवार गतीने चालणारा ग्रह आहे. शनीच्या वक्री चालीने व्यक्तीच्या जीवनावर शुभ परिणाम होतो. शनीला एका राशीतून दुसऱ्या राशीत संक्रमण करण्यासाठी अडीच वर्षांचा कालावधी लागतो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार शनीच्या राशी परिवर्तनाने काही राशीवर साडेसाती सुरू होते, तर काही राशींची साडेसाती संपते. शनीला सर्व राशीवर एक संक्रमण पूर्ण करण्यासाठी जवळपास तीस वर्षांचा कालावधी लागतो. शनी दोन हजार तेवीस पासून आपली मूळ रास म्हणजेच कुंभ राशीत विराजमान आहे. आता शनी पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये राशी परिवर्तन करणार आहे. जाणून घ्या दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राशीवर सुरू होणार साडेसाती. न्याय आणि कर्मफळदाता शनी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कुंभ राशीतून निघून मीन राशीत संक्रमण करणार आहे. यामुळे मीन राशीच्या लोकांवर शनीच्या साडेसातीचा पहिला चरण सुरू होणार आहे, तर मीन राशीवर दुसरा आणि कुंभ राशीवर शेवटचा चरण सुरू असेल. दोन हजार पंचवीसमध्ये या राशींची होणार साडेसातीपासून सुटका. आगामी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी जसे संक्रमण करेल तेव्हा मकर राशीच्या लोकांची साडेसातीपासून सुटका होईल, तर कर्क आणि वृश्चिक राशीच्या लोकांची शनीची ढय्यापासून मुक्ती मिळेल. पुढच्या दहा वर्षापर्यंत या राशीवर असणार शनीची साडेसाती. सध्या शनी आपली मूळ रास कुंभमध्ये आहे. जेव्हा पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस रोजी शनी मीन राशीत संक्रमण करेल तेव्हा तीन जून दोन हजार सत्तावीस पर्यंत कुंभ राशीच्या लोकांवर शनीच्या साडेसातीचा प्रभाव असणार आहे. शनीने मीन राशीत संक्रमण केल्याने मेष राशीवर शनीची साडेसाती सुरू होईल.
ती दोन हजार बत्तीसपर्यंत असणार आहे. तर वृषभ राशीवर दोन हजार सत्तावीसपर्यंत शनीच्या साडेसातीचा पहिला चरण सुरू होईल. मिथुन राशीवर आठ ऑगस्ट दोन हजार एकोणतीसपासून शनीची साडेसाती सुरू होईल. ती दोन हजार छत्तीसपर्यंत असणार आहे. कर्क राशीच्या लोकांवर साडेसातीचा प्रभाव दोन हजार बत्तीस ते दोन हजार अडतीसपर्यंत असणार आहे. अशातच पुढच्या वर्षी शनीची दृष्टी कुंभ, मीन, मिथुन, मेष आणि कर्क राशीवर असणार आहे. पाहूया मेष ते मीन राशीपर्यंत कोणत्या राशीवर कधी असणार साडेसाती. मेष राशी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार बत्तीसपर्यंत. वृषभ राशी तीन जून दोन हजार सत्तावीस ते तेरा जुलै दोन हजार चौतीसपर्यंत. मिथुन राशी आठ ऑगस्ट दोन हजार एकोणतीस ते सत्तावीस ऑगस्ट दोन हजार छत्तीसपर्यंत. कर्क राशी एकतीस मे दोन हजार बत्तीस ते बावीस ऑक्टोबर दोन हजार अडतीसपर्यंत. सिंह राशी तेरा जुलै दोन हजार बत्तीस एकोणतीस जानेवारी दोन हजार चौतीसपर्यंत. कन्या राशी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार छत्तीस बारा डिसेंबर दोन हजार त्रेचाळीसपर्यंत. तूळ राशी बावीस ऑक्टोबर दोन हजार अडतीस ते आठ डिसेंबर दोन हजार सेहेचाळीस. वृश्चिक राशी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एक्केचाळीस ते तीन डिसेंबर दोन हजार एकोणपन्नास. धनु राशी बारा डिसेंबर दोन हजार त्रेचाळीस ते तीन डिसेंबर दोन हजार एकोणपन्नास. मकर राशी साडेसाती सुरू आणि एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला समाप्त. कुंभ राशी चोवीस जानेवारी दोन हजार बावीस ते तीन जून दोन हजार सत्तावीसपर्यंत. मीन राशी साडेसातीचा दुसरा चरण सुरू. धन्यवाद.